भाषेमधला द्वेष वाढलेला आहे, तो द्वेष चांगला नाही, त्याच्याबद्दल आपण नक्की बोललं पाहिजे. सार्वजनिक सामाजिक विश्वास प्रगल्भ होण्यासाठी भारतीय संविधानाची दिशा आपली एक कायमस्वरूपी वाट आहे आणि त्यामुळे संविधानाला धक्का लावणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्याच्याबद्दल आपल्याला साकल्याने विचार करता आला पाहिजे. मला वाईट वाटलं याचं की जस्टिस गवईंवर बूट फेकण्याचा प्रयत्न झाला आणि केवळ दलित समाजाचे मोर्चे भारतामध्ये निघाले. चुकीचं आहे. जे दलित समाजाचे नसतील त्यांनी सुद्धा मोर्चामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. अजूनही काढायचं असेल तर आत्ता पण एखादा मोर्चा इथून वणीतून निघाला पाहिजे. डॉक्टर आंबेडकर कोणत्या जाती धर्माची जागीर नाही, आपल्या भारतीय संविधानाचे जनक आहेत आणि आपल्या सगळ्यांचे बाप आहेत. माणूस जेव्हा तर्कसंगत विचार करायला लागतो तेव्हा अनेकांना त्याचा त्रास होतो. आपण ज्याला लेजिटिमेसी ऑफ लॉ म्हणतो की कायद्याची काय उपकारकता, परिणामकारकता, लेजिटिमेसी म्हणजे कायदेशीरता, ही कायद्यांची पत असते, कायद्यांचं वजन असते. मग आता तो छोटासा आपला हा राणेंचा मुलगा काही म्हणतो, कुठे पण जाऊन काही बोलतो आणि मग तो सांगतो काय की तेव्हा ते सागर बंगल्यावर होते, तो म्हणा माझा बाप सागर बंगल्यावर बसला, मला कोणी हात लावू शकत नाही. आपण हे कधी सांगणार अशा मूर्ख लोकांना की असं बोललेलं चालणार नाही, कायद्याची पत राखलीच पाहिजे, कायद्याची प्रतिष्ठा आपण ठेवू, कायद्याची पत आपण राखू, तेव्हाच तर भारत महान होणार आहे. कायद्याच्या आदेशांमधून संविधान निर्माण होणं, कायद्यांच्या आदेशांमधून तशा प्रकारे समाजव्यवस्था चालणं, यासाठी विशेष प्रयत्न आपल्याला करावे लागतील. कायदे तयार करण्यातली तर्कसंगतता सुद्धा आपल्याला तपासता आली पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला मुद्दाम उदाहरण दिलं. आता यांनी मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं की ते सगळे पुरोगामी विचारांचे लोक जमलेले आहेत, त्यांनी ज्या पद्धतीचे पुस्तकं तुम्ही वाटले ना सगळ्यांना, एक एक नावं पहा त्या पुस्तकाचे, कोणाकोणाचे लेखक पहा कोणाचे, तुम्ही असं कसं करता, तुम्हाला अटक होऊ शकते. या शिवव्याख्यानमालेच्या सगळ्यांना, इथं बसलेल्या सगळ्यांना तुम्ही एकमेकांकडे पहा थोड्या वेळासाठी, तुम्हाला सगळ्यांना अटक होऊ शकते, कारण का तुम्ही पुरोगामी विचार करता. जनसुरक्षा कायदा त्याच्यासाठी बनलेला आहे, पुरोगामी विचार करता का तुम्हाला अटक होईल, आम्ही काही पण कलम लावू. असे असे पुस्तकं यांनी वाटले जाहीरपणे, म्हणून त्यांना आम्ही अटक करू. आपण जेव्हा कायदे करण्याचे अधिकार सरकारला, प्रशासनाला दिलेले आहेत, तेव्हा ते बेकायदेशीरता निर्माण करण्यासाठी दिलेले नाही आहे, तर कायदेशीरता स्थापन करण्यासाठी ते अधिकार दिलेले आहेत. जनसुरक्षा कायदा हा आत्ताच्या सत्ताधारी पक्षांनी त्यांच्या मानसिक भीतीमुळे निर्माण केलेला कायदा आहे.
सोनम वांगचुकला आतमध्ये टाकून दिलं त्यांनी. मगाशी त्यांनी अशोका फेलोशिपबद्दल सांगितलं, सोनम वांगचुकला सुद्धा अशोका फेलोशिप मिळालेली आहे. दिल्लीला एक आमची अशोका फेलोशिपची मीटिंग होती, तेव्हा सोनम वांगचुक आणि मी एकाच रूममध्ये होतो. अत्यंत चांगला माणूस आहे, तरीसुद्धा जेव्हा जम्मू, काश्मीर आणि लडाख असं त्रिभाजन झालं, जे तडीपारनी केलं, तेव्हा मला वाटलं की सोनम वांगचूक त्याचा विरोध करतील, पण सोनम वांगचूकनी त्याचा विरोध न करता समर्थन केलं की चांगली गोष्ट झालेली आहे, आता विकासासाठी एक लहान क्षेत्रामध्ये विकास चांगला होईल वगैरे, आणि त्यांनी पूर्ण सरकारची बाजू घेतली. तेव्हा सोनम वांगचूक फार चांगला माणूस होता. महाराष्ट्र शासनाने तेव्हा इथे बोलवलं त्याला. विनोद तावडे तेव्हा शिक्षण मंत्री होते, त्यांचे व्हिडिओ आहेत उपलब्ध. विनोद तावडेंनी सांगितलं बा सोनम वांगचूक यांना आम्ही बोलवलेलं आहे, कारण शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी जी क्रांती केली आहे तशी महाराष्ट्रात करायची आहे. असे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत एकत्र बसून. आज तेच सोनम वांगचूक तुम्हाला राष्ट्रद्रोही वाटतात, त्यांना तुम्ही अटक करता. एक लक्षात घ्या, यांचा गैरसमज झालेला आहे सरकारचा, सगळ्या हुकुमशहांचा तो झालेला असतो.